शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, भक्तीचे पंख दे, चिमण पाखरा, चिमण पाखरा, या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा.
चलो स्कूल में आए जो अपने बच्चे, स्कूल में आए जो अपने बच्चे, सबको ज्ञान। जिसका न कोई संगी साथी, ईश्वर है रखवाला। जो निर्धन है, जो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा। दीप दया का जलाते चलो, ज्ञान की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। उपसरपंच आदरणीय कांतीभाई वाकोडे साहेब। छाया है चौर अंधेरा, भटक गई है दिशाएं। मानव।
इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. जेव्हा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. जेव्हा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं ना, पुस्तक वाटी हातात घ्यायची हाय. तेव्हा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
आदरणीय दशरथ गावित सर, गावित साहेबांचा सत्कार आणि स्वागत करताना जोरदार मुलांनो टाळ्या झाल्या पाहिजे. करताना सर आदरणीय श्रीजी वसावे सर, आदरणीय दिलीपजी गावित साहेब सर साहेबांचा सत्कार करताना आदरणीय वाघोडे साहेब सत्कार स्वीकारताना सरपंच साहेबांच्या कार्याला सोबत चालवून नेहमी साथ असेल ताईंची. ताईंनी सत्कार स्वीकारलेला आहे. ताई साहेब धन्यवाद. सत्कार स्वीकारताना आदरणीय ज्योतिताई मॅडम सत्कार देताना ताईंनी हे धन्यवाद ताई साहेब. सर काय पाहिजे ते सांगा फक्त. आणि पुढच्या शिक्षण परिषदेला येत्या 2 महिन्यात या ठिकाणी जे मंच दिसतो या ठिकाणी व्यासपीठ बांधकाम होणार आहे. नाना साहेब आणि सरपंच साहेबांच्या आशीर्वाद. राजपूत साहेबांनी सत्कार स्वीकारलेला आहे. धन्यवाद साहेब. या असेच अनमोल सहकार्य असे केंद्र प्रमुख प्रत्येकाला लाभावे. ते कडकपणाने बोलतात पण संध्याकाळी पण नरम होतात. प्रशासकीय बाब असते म्हणे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद संदीप दादा.
दादा, इकडे पाहू.
धन्यवाद. धन्यवाद. मुलगी PI झाले. पुन्हा मॅडमांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. धन्यवाद मॅडम. यानंतर चहा वेळोवेळी शाळेला त्यांचं सहकार्य असतं. धन्यवाद दादासाहेब. जगताप सरांनी मी वर्ग पहिलीपासून आश्रममध्ये सोबत शिकलो आणि एकाच केंद्रात आता सेवा देत आहोत. आणि सरांची विभाग स्तरावर गणितीय जादूगर म्हणून निवड झालेली आहे. सरांचं पुनश्च त्याबाबत अभिनंदन. दोन्ही शिक्षकांचं टाळ्यांच्या गजरात मुलांना स्वागत करूया. टाळ्यांचा आवाज कमी होता कामा नये. चव्हाण सर आणि देवरे सरांचा सत्कार आदरणीय बालाजी खिमजे सर करत आहे. काय मुलांनो, सरांचं केंद्रात पुन्हा एकदा स्वागत. धन्यवाद सर.
काय लाजून राहिले? या मॅडम, जवळ या ना. मग असं काय करताय?
आपण योगायोग आहे. ही पंकज सरांचीच कंपनी आहे. ती बोटली बनवतात आणि बिसलेरी सर्व ते पुरवितात आणि आज त्यांच्यातर्फे आपल्याला बिसलेरीचं पाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर. चव्हाण सर सत्कार देताना उल्हासजी वसावे सर आणि संदीप गावित सत्कार स्वीकारताना.
धन्यवाद सर. जिल्हा परिषदेचे 17 शाळा आहेत आणि आश्रमशाळा 2 आहेत, असे 19 शाळांचं सर्व मुख्याध्यापक आणि सहकारी शिक्षकांचा सत्कार होतोय.
सर, सर, बुके घ्या ना, या इकडे बघा.
ऑनलाईनचं कुठलंही काम असो, रात्री पहाटे फोन करतो, सर बघा याचं काय आहे. आल्यापासून सरांचं माझ्या संपूर्ण केंद्राला सहकार्य उत्तम आहे, असं सहकार्य राहू दे. धन्यवाद मॅडम. युवा कौशल्य खान वराकर मयूरजी कोकणी यांचा सत्कार.
मॅडम असं टर्न ठेवायचं इकडे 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 इकडे
क्लिक करायचंय का?
नाही, काही नाही.
चालू आहे ना?
अनिल दादा, चल इकडे.
माणूस कोणी असो, त्याला रिस्पेक्ट दिला गेला पाहिजे आणि या चिमुकल्याकडनं आपल्याला ते दररोज पाहायला मिळतं की कोणीही व्यक्ती आला तरी त्याला अगदी सुंदर असा नमस्कार घालतात, रिस्पेक्ट देतात. म्हणून माझ्याकडनं त्यांच्या सततच्या नमस्काराबद्दल त्यांच्यासाठी एक छोटासा खाऊ मी देतोय. धन्यवाद सर.
देऊन टाका ना एखाद्या
धन्यवाद फडकर सरजी यांनी आमच्या विद्यार्थ्यांना बक्षिसापोटी बक्षीस दिलेले आहे.
फाटून जाईल, फाटून जाईल. हां, झालं झालं. तुमचा मेन आहे ना त्याच्याकडे राहू
आमच्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, अभिनंदन.
झालं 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 झालं.
यानंतर
हो हो. नोट अशी धरा ना, अशी अशी अशी.
शिक्षण परिषद पुष्प पाचवे, स्थळ उचीमौली आणि सहभागी शाळा बोकडमाळ. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं, केंद्राचं कुटुंब प्रमुख.
मुलुख आमचा खानदेश हा मना मनाला जोडतो. मुलुख आमचा खानदेश हा मना मनाला जोडतो.
खानदेशाच्या मातीचा झेंडा उंच फडकतो.
खानदेशाच्या मातीचा.
शाळेचे SMCचे अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य ताई, NGO ज्यांचं या ठिकाणी कामकाज या गावच्या विकासासाठी सुरू आहे, असे आमचे सन्मित्र, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, बंधू आणि भगिनी.
जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकान, ओ फिर नहीं आते, ओ फिर नहीं आते. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकान, तो फिर नहीं आते, ओ फिर नहीं आते. सफर असं आणि पुन्हा अशी शिक्षण परिषद इथं होईल की नाही? यदा कदाचित मी बदली करून निघून गेला असेल, चौरे साहेब सेवानिवृत्त झालेले असतील. फूल खिलते हैं, लोग मिलते हैं, फूल खिलते हैं, लोग मिलते हैं, मगर पतझड़ में जो फूल मुरझा जाते हैं, वो बहारों के आने से खिलते नहीं. कुछ लोग एक रोज जो बिछड़ जाते हैं, वो हजारों के आने से मिलते नहीं. उम्र भर चाहे कोई पुकारा करे उनका नाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. धन्यवाद. आपण आता जेवणाचा आस्वाद घेऊया.